अरे पिण्याला ना पोराला म्हणलं चारा टाक शाळा बकरायला जनावरायला, पण पोराचं लक्षच नाही जनावर आहे. हा कुठं हिंडतोय कुठं नाही, बायकून तो मळ्यात गेलाय का नाही काय माहिती. हा जनावर महाभोवतीच ठेवतोय. हा चला बैलाला चारा पाणी करावं लागेल. जनावराला तर काहीच करेल दिसत नाही वाटत. शेणकूर पाहिजे त्यांच्या माग तसाच. हा चारा काढून आणावं लागेल.
मुरली वाजवितो काना वृंदावना, तुझ्यासाठी आली वनात. अरे काना रे साठी आली वनात, अरे कृष्णा रे तुझ्यासाठी आली वनात. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आओ
कुठले आहे तुम्ही?
मी हिंगण येड्याची.
इकडे कुठं?
इकडे आले बाई काम पाहायला.
मग इकडे काय काम भेटत तुला?
अहो मी घरातलं काम सगळं करते.
आता तुझ्या अशा अवतारावरून कोण तुला काम देईल का? हा
चांगला नाहीये.
अगं तो आल्यावर डोक्यात टोपी आहे, डोळ्याला चष्मा आहे.
अहो फार ऊन लागतं ना, ऊन लागतं फार.
हा पण तू काय उन्हात काय काम करणार इकडं?
अहो मी सगळं काम करील तुमच्या घरातलं.
म्हणजे तू घरातलं करणार आणि बाहेरचं कोणा करायचं?
घरातलं काम सगळं करील. का बरं तुमच्या घरात बाया नाही?
तर बाय असं तर मग मी काल इकडे जाणार चारा पाणी केला असतं. या इकडे बस, या इकडे या. ये उभ्या ना मला आहे ना लय त्रास होतोय.
हा
जनावराला चारा पाणी केला, शेळ्या बकराला पाणी पाजलं, चारा टाकला, सारखं एक तास गेला मला एवढं काम करायला.
हा हा हे काम करायला बाई आपल्याला तर जमणारच नाही बाई हे काम.
हा या इकडे या, बोल बोल बस या, बसा याच्या बसा. या या या.
मारतात का हो हे बैल?
नाही नाही बैल एकदम गरीब बाई, 1 लाखाचे बैल घेतले, पण पोरगा आहे ना माल आहे ना बाई, बैल घे घे म्हणला ना तर चारा पाणी करीत नाही सगळं, आणि मलाच करायला लावायचं सगळं.
चारा पाना करीत नाही बाई. बाई मग काला घ्यायचे होते?
आणि त्याला बायको परत अशी भेटली का ती नुसती अशी घेऊ घेऊ पळत त्याला.
हा तुमच्या पोराला
हा बिघडलं पोर, मग आता काय करतील लग्न करून?
अवघड आहे बाई मग.
जवळ लग्न करेल होतं ना तवर ते व्यवस्थित काम करायचं घरी.
मग तुमची बायको काहीच म्हणत नाही का?
आणि मलाच नाही रे बायको बाई, आता काय सांगितले. हा
तुमचं लग्न नाही होईल
नाही लग्न नाही, लग्न होईल मग बायको वारून जाईल मावले.
मग? अरे देवा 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 देवा.
मग तुमचं करायचं होतं दुसरं लग्न तुम्ही.
नाही ना, आपण म्हटलं कसं आहे, पोराला जोडी दुसरा पोरगा झाला तर निष्कर्ष जमिनीत इशे वाटे होतील, त्यामुळे मग मी केलं नाही.
हा हा.
म्हटलं एकच पोराचा परपंच करा, बस झालं म्हटलं असं.
पण मग आता हा किती डोक्याला वैताग आहे. सरसुंद पोरग, सून काम करीत नाही, पोर काम करीत नाही, तुम्हालाच काम करायची गरज पडू राहिली. म्हणजे तुम्हाला कामाची गरज आहे बाईची.
हा मग आता आहे म्हणजे पाय आता म्हणजे कसं आहे बा, असं वावरात शिवरातले काही घरातले केले ना तरी बा आपल्याला समाधान वाटेल.
पण मग तुम्ही मला जर समजून जर घेतलं तर मी तुमच्याकडे काम करील बाई.
आता काय समजून घ्यायचं मी?
तुम्ही म्हणशाल एवढंच काम झालं आणि तेवढंच काम झालं.
नाही तसं काही नाही माझं, पण कसं आहे बाय, हे बाई हे दोन बैल जेव्हा इकडे 7-8-10 शेळ्या आहे, त्यांचे झाडझूड करायची, त्यांना चारा न्यायचं डोंगरावर, हा बैलाला चारा पाणी करायचा, शेणकूर करायचा.
हो हो हो. ते काम कोण करीन?
तू
जनावर घेऊन डोंगराला जायचं.
नाही नाही शेळ्या शेळ्या हा तिकडे साबर बिबर मस्त आहे की साबराच्या आडूच्या सावलीला बसायचं.
किती पगार देशाल?
तू खाऊन पिऊन राहशील का माग?
राहील ना.
काय महिना घेशील? काय 10 रुपये?
10 रुपये?
मग
30 रुपयाची मला इमल लागती.
काय आला चिटकार मारायला? 100 मग 500 1000 10
10,000
आणि महिना आणि तुला काय माहिती 10,000 काय सालाचे
महिना. मग हा सालाचे नाही हो, महिन्याचे.
महिन्याचे?
हा.
आणि तुला
मग मी 10,000ची बाई नाही का?
कोण तू?
मग
तू तर याच्या पदर झटकेत राहते ना, तुला काय 10 द्यायचे?
अहो मी स्टँडर्ड आहे, असं काय आहे?
मग तुला ते काम करायचं आता, काम म्हणजे काय स्टँडर्ड आहे तू?
तरी मी स्टँडर्डपणानेच काम करेल, अशीच राहील, असंच काम कराल तुमचं.
मला करून दाखव बरं कशी करते तू, करून दाखव.
हे घे खा.
असं फेकशील का?
हाव
एक हातात ताट धरून का?
हाव
बरोबर. मग जनावर मावले तू ताकते आणशील त्यांना बा.
हा ते मला पाहूनच ताकद दाखवतील.
हा हा ते बरोबर, कारण की मी आमच्या ऐकून चारा पोसत नाही आणि तू त्यांना वेळ घालशील बा.
हम्म. हा.
हा
तुमची सून तुमच्या काही कामाची आहे का?
नाही नाही,
पोरगा काय कामाचा आहे का नाही? आणि तुमच्याच्यानी होतंय का?
मी करतोय अजून, पण आता पोर नाही करीत म्हणून मग मी करतोय.
हा पण होत नाही ना, करावाच लागत.
पण आता करावंच लागत कसं काय ना.
मग मी करीन ना, मी तुम्हाला करू लागल.
मग करशील ना मला?
मग हाव
ए बाई, माझ्या घरात कोटिंग परची बसवले, मग ती एकदम स्वच्छ पुसशील का?
हा.
डाग डुग सर नाही म्हणा मला.
एक डाग एवढा एवढा दिसून देणार नाही मी तुम्हाला.
हा ना, खिडक्याच्या जाळे जुळे काढशील ना?
हो सगळं काढील मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ. जाळं मलाच आवडत नाही, मी एकदम साफसुथरी चिकनी राहते.
हा ते तर म्हटलं. भांडे असे चमाचम केले पाहिजे का, माणसाचा चेहरा दिसला पाहिजे त्याच्यामध्ये.
हा भांडे स्वच्छ ठेवील, तुमचे कपडे स्वच्छ ठेवील, तुम्हाला एक डाग राहू देणार नाही मी.
कारण की बाबुरावचं नाव आहे बरं का गावामध्ये.
हा मग त्याच्यामुळे तुमचं नाव ऐकून तर आले मी.
हा परत तू म्हणजे मला कसं आहे, लोकही म्हणले पाहिजे अरे बाबुरावच्या घरात गेला भांड्यावर सुद्धा चेहरा दिसतो का बाबुराव नेमकी बाईक कोणती ठेवली.
असं असं हो, तुम्ही जर मला जर नुसतं गावात जरी फटफटीवर तुमच्या घेऊन गेले ना फटफटीवर, तरी लोक म्हणशील बाबूरावने काही चिकनी कामावाले ठेवली.
हा हा ना?
मग
मग तू रोज गावात जाशील का मग?
तुमच्या बरोबर तुम्ही कधी म्हणले तरी येईन मी किराणा भरायला.
अगं बाई पण तो गज खरं आहे ऐक, पण पगार लय होते तेव्हा मला नाही परवडत ग.
अहो काय बोला ते असं
मग 10,000 रुपये लय होते. मी अगं गरीब शेतकरी आहे.
असं नका करू, 10,000 आहे.
नाही नाही, you my touch नाही.
अहो you my touch नाही, don't touch me.
हो हा, पण म्हणून म्हणलं तुम्ही थोडे लांब बोलावं मापासून, कारण आताशी आपली ओळख चालली.
मी लांबूनच आहे ना, असं काय करतो मग?
मग तुम्ही डायरेक्ट अशा अंगावर का येत्या?
अहो मी तुम्हाला सांगितलं त्याचा अर्थ,
हा पण सांगितलं, पण मग आलीस एवढी शाळा शिकेल नाही बाई मी.
तुम्हाला फार समजून सांगायला लागतं बाई पिण्याचे पप्पा.
हा, काय काय आणि तुला काय माहिती पिण्याचा बाप पप्पा आहे मी.
हा मी गावामध्ये तुमची सगळी माहिती काढली, मला सगळ्यांनी पण सांगितलं.
मग तू मा करताना झालती बा गावात.
सगळ्यांनी मला सांगितलं त्याला एकुलतं एक पोरग आहे, काय कामाचं नाही म्हणे, ते असंच आहे भाकर जोडे, ते काहीच कामाचं नाही, ते डिंगडांग मध्ये राहत आणि त्याची बायको बी अशीच फुल फासणी. तुम्हाला टायमिंगला तुमच्या अंडरपॅन्टी सुद्धा ती धुत नाही. मला सारं सांगितलं गावकऱ्यांनी.
मग आता तू काय करशील नेमकं?
तुमचं सगळे अंडरपॅन्टी सहित सगळं काम करून देईन मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
बरं तू आता एक कर हे बघ, मी जनावरांचं काम करी झाली बाहेरची बाहेर, आणि तू घराची घरात व्यवस्थित कर बा.
हा हा पण मग ते तुमच्या पोराची आणि सुनाची परमिशन घ्या बाई.
कोण म्हणजे ते का माझ्या बाप आहे का मी त्यांचा बाप आहे?
हा तुम्हीच त्यांचा बाप.
आणि मग बरोबर आहे की?
मग पक्क झालं का?
पण पगार पगार थोडा कमी कर बा, मला एवढं एवढं स्वास्थरच नाही मला.
नाही हो. अहो मी तुमच्याकडे पाहून 10,000 सांगितले, तशी मी 14,000 पगाराची बाई आहे.
नाही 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 नको बाई, मग दुसरे करतो वाटलं सर. पण माय मी कसं आहे, जीव काढून काय ना मी जनावराला चारा पाणी करेल, काही काय ना शेळायला डोंगरावर चारायला नेईल, पण परवडत नाही मला.
अहो 10,000 पगार म्हणजे मी तुम्हाला फार कमी सांगितला. मी अशा अशा मोठ्या मोठ्या VIP लोकांच्या बंगल्यावरती काम केलेलं आहे. शक्ती कपूर, कादर खान, निळू फुले. मग
अगं ते कोण आहे मी कोण आहे?
पण मग आता तुम्ही त्यांच्यापेक्षा कमी नाही ना.
तू जर एवढ्या मोठ्या लोकांचे काम केले आणि तू माझ्याजवळ काल आली गरीबाजवळ ग?
अहो मग मी आले तुमचं नाव ऐकून, आता त्यांच्याकडे त्यांच्या पहिल्या बाया होत्या त्या आल्या,
मग तुला काढून टाकले त्याने?
मला काढून टाकलं त्यांनी, मग मी आले इकडे तुमच्याकडे.
मग त्याने त्या पहिल्या त्याच काढायच्या ना त्याने, तुला कायला काढायचं?
अहो असं नाही, त्यांनी काढलं, आता त्या पहिल्या बायांचं परमनंट काम होतं ते.
काय रम तू बाई अशी.
मग
पण आता मा एवढं काही काम नाही बाई.
मला खाऊन पिऊन 20-20 हजार रुपये पगार होता, मी त्यांच्या बंगल्यातच राहायची. पण आता तुमच्याकडे काय मला राहायचं नाही, मग 10,000 सांगितला.
म्हणजे तुला राहायचंही नाही, तुला काय पैसे द्यायचे?
मग तुमच्याकडे राहू 10,000 रुपयात.
आणि 10 नाही बाई, उलट जास्त झाले, कमी कर इडच राय.
नाही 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 नाही.
काय
10,000 घ्या, मी लागलं तुमच्याजवळ राहते.
बरं असं कर, 7,000 घे, इकडे थांबून घे.
अहो तुमच्याकडे थांबायचंय, रात्रंदिवस तुमचं काम करायचंय.
आणि कर ना, तुला तुला कोण नाही म्हणते.
मग तुम्ही निम्म्या रात्री जरी आवाज दिला का चहा करून दे तरी मला करून दे नाही.
मग तुला का मी काय बसून ठेवणार आहे का? मला पेमेंट द्यायचे तुला.
मग 7,000त कुठं आहे का? मी तुम्हाला निम्म पगार सांगितला, उलटा 10,000.
बरं आट करतो आता, बस ऐकच थोडं माय तोंडा का पाय.
नाही नाही, येड्यापाना करू, अहो येड्यापाना करू नका. तुम्ही पण निळू फुलेपेक्षा कमी नाहीये बाबूराव.
नाही नाही बाई, ऐक, कुठं ते निळू फुले, कुठं ते शक्ती कपूर, अरे कुठं तो बाब्या, काय बोलत तू?
अहो माझ्यासाठी तुम्ही निळू फुलेचे असं काय करत्या?
नको ग बाई, लय मला तू आहे ना येड्यात नको काढू बाई, पटलं तर आमन, नाही तर जाय बाई, तुला कुठं भेटेल तिला काम कर. मग आता काय सांग,
नाही मला नाही, 8-7 हजारात नाही मला बी परवडणार.
मग तुला 10 घ्यायचं का?
10च घ्यायचे.
बरं तू काय काय करणार तू मावाला सांग.
मी सगळं करील, धुणं भांडे, घरातलं फडच्या लाद्या, कपडे सगळं करील. तुम्हाला 2 टायमाचं व्यवस्थित खायला देईन, जनावरांचं पाहिल, सगळं काही करील.
हा ना, मग मी काहीच करणार ना बरं का, मी यायला अजिबात हात लावणार नाही, कालच नाही.
हा तुम्ही काहीच करू नका, तुम्ही हातच लावू नका.
हा
तुमचा मुलगा तुम्हाला नाव ठेवणार नाही, सुन मोकळी.
चालेल चालेल, त्याला येऊन होतो तिकडे.
हा हा चालेल, सगळं करून घेईन मी.
माय मी बांगल्याच्या बाहेर येणार नाही. हा आणि बांगल्यातून तो बाहेर गेली का, जनावर चारा पाणी करून आली का, वर म्हणायचं तुम्हाला काय देऊ आता, काय करायचं तुम्हाला.
हा सगळं तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
हा चालेल, मग आता तू कधी येशील मग?
आजपासूनच कामाला बिलगते म्हण.
बिलाक बोल लगेच मला दाख, चाल पाहू लगेच मला दाखव करून चाल.
चला लगेच. हा चला. हा
या बाई शाळेचं कुरड आहे आपलं.
हा हो
हा हा या बाई इकडं चारा काढायचा, यायला टाकायचा, हा यायला पाणी बिणी पाजायचं.
हो हो चालेल चालेल. हो हो हो
हा पाहिलं ना, ये बा गेट आहे बाय आपल्या. हा आणि आता आपल्या बांगल्यावर जायचं, चाल तुला बांगला दाखवत येतो. हा चाल पाहू.
चला चला चला. हा बरं झालं बाई, मला काम लागलं.
हा.